आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण याचा भाग अठरावा. अप्पांचा अभ्यासाबरोबरच परमार्थही कसा चालला होता हे आपणाला पाहायचं असेल तर त्यांचं सतरा ऑगस्ट एकोणीसशे एकतीसचं पत्र याच संदर्भात वाचून पाहावं. मित्रवर्य काकासाहेब लिमये यांना हे पत्र लिहिलेलं आहे. भगवान ज्ञानराजांचं तैलचित्र सद्गुरूंना अर्पण करण्याकरता काकासाहेबांनी अप्पांच्या मार्फत पाठवलं. ते चित्र अप्पांनी बाबांना अर्पण केलं. त्या प्रसंगाचं वर्णन अप्पांनी पत्रात केलंय. त्यात ते लिहितात, महाराजांनी त्या सुंदर मूर्तीचं मोठ्या आदरपूर्वक, उत्सुकतेनं आणि कृपापूर्ण कौतुकानं अवलोकन केलं आणि त्यांचे नेत्र प्रेमाश्रूंनी क्षणभर भरून आले. चित्र पाहून बाबांना परमसमाधान वाटले. माझ्याकडे पाहून त्यांनी म्हटलं, तुम्ही दोन तीन महिने मेहनत घेऊन मला ज्ञानेश्वरी लिहून दिलीत, तर लिमयांनी मूर्तिमंत ज्ञानेश्वरच माझे सन्निध आणून ठेवले. त्यांनी तुमच्यावर ताण केली. काकाजी, हे उद्गार वाचून तुम्हालाही धन्यता वाटणार नाही का? हे भक्तीची ही अशी जाती आहे. याप्रमाणे त्यांचा आणि बाबांचा झालेला संवाद आणि बाबांचा विशिष्ट स्वभाव आणि मित्रवर्य काकांचा चिकित्सक स्वभाव हा बाबांना चिकित्सेखोरपणा वाटत असल्याचं त्यांनी लिहिलं आहे. बाबांना भोळी भक्ती अत्यंत प्रिय असल्यामुळे त्यांना चिकित्सकपणा आवडत नाही. परंतु मी मात्र तुमच्या या चिकित्सकपणाला जिज्ञासा असं सुंदर नाव देईन, कारण चिकित्सावृत्ती ही भक्तीच्या अगर श्रद्धेच्या भाराखाली दबून जावी असे मला वाटत नाही. याप्रमाणे आप्पांनी आपली स्वतंत्र विचारसरणी दाखवली असून आपल्या स्वतःविषयीचं वर्णनही पुढे केलं आहे. ते पुढे म्हणतात, सध्या मी जगातील सर्व प्रमुख धर्मातील मूलतत्वांचा प्राथमिक अभ्यास करीत असून पाश्चात्य आणि पौर्वात्य नीतितत्वांचा तुलनात्मक खोल विचार करण्याचा प्रयत्न करीत आहे. आचार्य जावडेकरांसारख्या चिकित्साग्रणीचा चिरसहवास मला लाभला आहे आणि उत्कट भावना हा तर माझ्या स्वभावाचा विशिष्ट गुण आहे. गेली आठ वर्ष तर या गुणांचे एक विवक्षित रीतीनं संवर्धन झाले आहे.
त्यामुळे माझा चिकित्सकपणा सृष्टीच्या आदिकारणाचा ठाव घेण्यासाठी तिच्या बुडाशी जाऊन सर्व सृष्ट पदार्थ मात्रांचे पृथक्करण करून पाहण्या इतक्या पराकोटीला पोहोचू पाहत असला तरी माझी भावना त्याहूनही उत्कटतेनं आणि श्रद्धेनं बाबांच्या पायांशी बसून त्यांच्या मुखातून निघालेला प्रत्येक शब्द झेलू शकत असते. आप्पांनी काकासाहेबांना लिहिलेल्या या मजकुरावरून आप्पांचा स्वभावविशेष स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यांच्या चिकित्सकपणाला श्रद्धेची उत्तम जोड मिळालेली आहे. वास्तविक अनुभवी मनुष्याचे सिद्धांत हे श्रद्धेनंच ग्रहण करणं योग्य असतं. नंतर चिकित्सक वृत्तीनं त्यांचा विचार करून बुद्धीचं समाधान होणं हे साधकाला अधिक लाभदायक होतं. श्रद्धे वाचून नुसत्या चिकित्सकपणानं तर्कटीपणाच वाढणं शक्य असतं. आप्पांच्या ठिकाणी उत्कट श्रद्धे इतकाच बुद्धिवादी दृष्टिकोनही असल्यामुळे चिकित्सक वृत्तीच्या मनुष्याचीही शंकानिवृत्ती करणं त्यांना सुलभ वाटत असे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.